पाचोरा आहेर सुवर्णकार मंडळातर्फे संत श्रेष्ठ नरहरी महाराज पुण्यतिथीच्या निमित्ताने पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते या पालखी सोहळ्यात महिला व पुरुषांनी मोठ्या उत्साहात सहभाग नोंदवला तसेच भाविकांची रक्त तपासणी करण्यात आली संत नरहरी महाराज यांनी वारकरी संप्रदायातील हरिहराचा वाद मिटवला त्यासाठी ते आयुष्यभर झटले शिवपासक असणारे संत नरहरी महाराजांनी आपले संपूर्ण जीवन विठ्ठलमय केले अशा संत श्रेष्ठ नरहरी महाराजांना देशभरातून भाविक अभिवादन करताना दिसतात या सोळा निमित्ताने युवा नेते सुमित पाटील यांनी मार्गदर्शन करताना पहा काय सांगितले पुढील व्हिडिओ पाहण्याआधी आपलं चॅनल झूम मराठी करा सबस्क्राईब

माझा नंबर लागला आणि अचानकपणे नंबर लागला माझा स्वतःला मी भाग्यवान समजतो की तुमच्या कार्यक्रम इतक्या सुंदर अशा कार्यक्रमाला मला येण्याची वेळ आली हे आताबद्दल मी भाग्यवान समजतो पुन्हा एकदा कार्यक्रमामध्ये मी बोलवले तुम्ही मी आभार मानतो आणि बिनविरोध निवड झाल्याबद्दल काकांचे देखील अभिनंदन करतो पण निवड झाली काका साहेब तुम्ही जेव्हा सत्ता येतो तुमचे बिनविरोध निवडीत आहात तेवढा जेवढा आनंद काकांच्या चेहऱ्यावर नव्हता जेव्हा डॉक्टर साहेब पाच हजार रुपये देणगी घेऊन गेले तेवढा त्यांचा चेहरा मला दाखवला तुम्ही मतांचे आशीर्वाद रुपी आप्पासाहेबांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहिला आणि जो काही आप्पासाहेब मोठा खालीचा वाटा सोनाचा समाजाचा तर त्या पाठीमागे होता आणि आप्पा साहेबांच्या वतीने शब्द देतो ज्या ठिकाणी समाजाला अडचण येतील कुठलीही अडचण तुम्हाला अडचण येऊ देणार नाही असे आपल्या वतीने तुम्हाला शब्द देतो जिथे जिथे अडचण येईल तिथं किशोर आप्पाने एकांचा परिवार तुमच्या पाठीशी समाजाच्या पाठीशी गंभीरपणे येऊन शब्द देतो मला बोलवलं माझा सन्मान केला त्याबद्दल सर्व मंडळींचा आभार धन्यवाद